वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे Mumbai तल्या एस आर ए योजनेत चालणाऱ्या भ्रष्टाचाराची. विक्रोळी पार्क साईटमधील एस आर ए पुनर्विकासातला घोटाळा लपवण्यासाठी कौशिक मोरे या बिल्डरनं तब्बल अकरा कोटी रुपयांची लाच देण्याची तयारी दाखवल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते Sandip Yeole यांनी केलाय. या अकरा कोटींपैकी चाळीस लाख देतानाचं स्टिंग ऑपरेशन येवलेंनी सादर केलंय. विक्रोळीतल्या पार्कसाईट भागातल्या हनुमान नगर योजनेत सुरू असलेला भ्रष्टाचार आणि त्यात बिल्डरनं सगळ्यांना कसं मॅनेज केलं याचे पुरावे देखील येवले यांनी पत्रकार परिषदेतून समोर ठेवले.
दस है नहीं, पाँच सौ, हाँ, तीन पाँच सौ दस, एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस। ये पाँच सौ ठंडे ठंडी, तीन चार पाँच छः सात आठ नौ दस, एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस।
दरम्यान हे स्टिंग ऑपरेशन करणाऱ्या Sandip Yeole यांनी नेमके कुणावर काय काय आरोप केलेले आहेत ते ऐकूयात.
श्रीमान कौशिक मोरे जे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर आहेत, त्यांना श्रीमान बाबूलाल वर्मा वर्मा जे ओमकार रिअल्टर्स डायरेक्टरचे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपरचे व्यवस्थापक संचालक आहेत, तसेच निरंजन हिरानंदानी लेकव्यू डेव्हलपर आणि रॉक स्पेसेस या तिघांनी कौशिक मोरे यांना पाठवलं आणि माझ्यासोबत त्यांनी बारा ते तेरा मीटिंग केल्या आणि अकरा करोड रुपये त्यांनी कबूल केले आणि त्याच्यामध्ये एक करोड रुपये कॅश त्यांनी पाठवली. ह्या योजनेच्या संदर्भात आम्ही बऱ्याच तक्रारी केल्या, परंतु श्रीमान कौशिक मोरे यांच्यासोबत ज्या ज्या मीटिंग झाल्या ते म्हणले की माझं सिटिंगचंच काम आहे आणि बाबूलाल वर्माजी यांची एवढी मोठी पोच आहे की ते सीएम आणि पीएमला खिशात ठेवतात आणि ते स्वतः म्हणतात की हाऊसिंग मिनिस्टर यांना मी नागडा करून मारेल. त्याच्यामुळे या व्यवस्थेवरती माझा संपूर्ण अविश्वास आहे असं नाही, परंतु ही जास्तीत जास्त व्यवस्था ही संपूर्ण भ्रष्टाचाराने माजलेली आहे आणि बिल्डरच्या दावणीला बांधली गेलेली आहे. त्याच्यामुळे लोकशाहीचा पर्याय म्हणून जनतेच्या अदालतमध्ये मी जनतेसमोर आलेलो आहे, मीडियासमोर आलेलो आहे आणि आता जनताच याच्यावरती आंदोलन करेल असं मी आवाहन करतो. विश्वास पाटील जे एस आर ए सीओ होते त्यांनी मला स्वतः ऑफर केली की सिटिंग करा. एस आर एचे असे बरेच ऑफिसर आहेत ज्यांनी मला सांगितलं की पैसे घे, लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांनी पण मला सांगितलं. त्याशिवाय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी मला देखील म्हटलं की याच्यामध्ये पडू नको, बिल्डर खूप मोठा आहे, पोचलेला आहे. माननीय आमदार राम कदम एवढे मोठे आमदार, ते मला म्हणतात संदीप ही लोक तुला काही बघणार नाही, हे काय तुला लोक विचारणार नाही, तू काही लग्न केलेलं नाही, तू तुझं बघ, मी तुला पाहिजे बिझनेस टाकून देतो. किरीट सोमय्याने तर आम्हाला म्हणतो ना, एक घाणेरडा कुत्रे असतात ना आणि असं सडलेले येतात दरवाजावरती, आपण त्यांना हाकलतो, तशा पद्धतीने किरीट सोमय्या यांनी आमच्याशी बिहेव केलेला आहे.
आणि संदीप येवला येवलेंच्या या आरोपांवरती भाजपचे आमदार राम कदम आणि ओमकार डेव्हलपर्सचे संचालक कौशिक मोरे यांनी काय स्पष्टीकरण दिलंय आणि त्यांनी काय म्हटलंय तेही ऐकूयात.
संबंधित व्यक्तीनं राजकीय हेतूनं प्रेरित होऊन हे अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. जर काही पुरावा असेल तर कुणी अडवलं तुम्हाला? द्या ना पुरावा. उलट पक्षी त्या ठिकाणी राहणाऱ्या तेहतीस लोकांची घरं जी तोडली जात होती ती वाचवणारा हा राम कदम आहे. तिथल्या लोकांना जाऊन विचारा. आता ती जी तेहतीस लोक जी या माणसाच्या पाठीमागे होती त्यांची घरं वाचल्याच्या नंतर ती राम कदमच्या पाठी आली म्हणून काहीतरी करायचा म्हणून आरोप करायचा, तर हे निव्वळ राजकीय षडयंत्र आहे. आणि मला हे कळत नाही की लाच देणारा हा गुन्हेगार निश्चितपणे, पण चाळीस लाख रुपयाची लाच स्वीकारणारा हा गुन्हेगार नाही. जर येणाऱ्या चोवीस तासाच्या आत संबंधित व्यक्तीनं जे राजकीय हेतूनं प्रेरित आरोप केलेत त्याचे पुरावे दिले नाही तर नाईलाजानं या राम कदमला शंभर कोटी रुपयाच्या अब्रू नुकसानीचा दावा घालावा लागेल. आणि ठेवावर देवावर हात आणि सांगावर राम कदम सांगितलं मला. उगाच टीव्हीचा कॅमेरा दिसला की काही बोलत सुटायचं. घाटकोपरच्या घराघरातल्या लोकांना माहिती आहे राम कदम काय. तर त्यामुळे अशा प्रकारचे राजकीय हेतून प्रेरित आरोप करण्यापूर्वी या संबंधित माणसाचं भूतकाळ जाऊन तपासा. त्याच्या शेजारी एक स्कीम आहे, तिथल्याही स्कीमच्या लोकांच्या बाबतीमध्ये अशा ह्यांनी काय घोटाळा केला.
Mumbai तल्या एका एस आर ए योजनेमधला पाठपुरावा थांबवण्यासाठी एका सामाजिक कार्यकर्त्याला अकरा कोटींची लाच देऊ केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपर्सवर हा आरोप झालेला आहे. ह्याच कंपनीचे डिरेक्टर आपल्यासोबत आहेत कौशिक मोरेजी, आपण त्यांना विचारणार आहोत. सर, अतिशय गंभीर स्वरूपाचे हे आरोप केलेले आहेत संदीप नेवले यांनी, तर मला काय सांगाल, काय तुमचं स्पष्टीकरण आहे?
Sandip Yeole यांनी केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. त्यांनी आमचा प्रकल्प थांबवण्याचा प्रयत्न केला लोकांना भडकवून, तसेच आजूबाजूचेही काही प्रकल्प त्याच पद्धतीने त्यांनी बंद पाडले होते. त्यांना स्वयंविकास करून आपल्याला मोठं घर मिळेल अशी लोकांची त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कायद्याच्या चौकटीमध्ये न बसल्यामुळे आणि त्यांनीच केलेल्या सगळ्या केसेसमध्ये ते हरल्यामुळे त्यांनी आमच्याकडे एक प्रोफेशनल मॅनरमध्ये आले, आमच्या ऑफिसमध्ये स्वतः लोकांना घेऊन आले ते, आणि त्यांनी सांगितलं की साहेब आता आम्हाला तुमच्या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे.
आणि आम्ही आता तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. आणि त्यानंतर आमच्या त्याच्याबद्दल चर्चा झाल्या. त्यांनी सांगितलं आम्हाला थोडं भाडं वाढवून द्या, थोडं माळ्याचं कॉम्पेन्सेशन वाढवून द्या किंवा अशा अशा काही गोष्टी त्यांनी आमच्याकडे मागितल्या, थोडासा कॉर्पस फंड मागवून द्या. त्या सेटल करून त्यांनी पुन्हा एक जाहीर मिटिंग लावली आणि त्या जाहीर मिटिंगमध्ये असंख्य लोक होते, जवळजवळ चार पाचशे लोक होते. त्यांच्यासमोर त्यांनी ही मिटिंग लावली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही चार महिन्यामध्ये प्लॉट खाली करून देऊ, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचा एक अठ्ठ्याऐंशी लोकांचा ग्रुप आहे आणि हे सगळे ग्रुप मिळून आम्ही काम करत आहोत, तर आम्ही आज तुम्हाला सत्तर ऐंशी झोपड्या खाली करून देतोय, पावसाळा आहे तर तुम्ही आम्हाला हे कॅशमध्ये हे पाठवा. म्हणून आम्ही त्यांना ते दिले आणि ते त्यांना जो आमचा आमच्यावर बदला घ्यायचा होता त्या केसेस हरल्यामुळे, म्हणून त्यांनी हा त्याचा रंग बदलून हे प्रकरण वेगळ्या पद्धतीने चॅनलच्या पुढे आणलेलं आहे. याच्यामध्ये आमची बदनामी करण्याचा त्यांचा हेतू आहे. प्रत्येकाची काय बँक अकाउंट नाही आहेत आणि एकदा हे पैसे बँकेत भरले परत ते चेकनी देणार, पावसाळा आलेला आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला कॅश द्या आणि हे जवळजवळ ऐंशी नव्वद लोकांना वाटायचे आहेत, त्यामुळे ते कॅश द्या आणि नंतर आम्ही त्याची तुम्हाला रिसीट देऊ आणि तसं आम्ही तुम्हाला करारनामा करून देऊ. आणि ते आज करारनामा करायला येणार होते, त्याऐवजी ते आज स्टुडिओमध्ये पोचले आणि त्यांनी ही वेगळ्या पद्धतीने आमची बदनामी करण्याच्या दृष्टीने आणि ते ज्या केसेसमध्ये हरलेले त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे खोटे आरोप आमच्यावर केलेले आहेत.
इतक्या मोठ्या प्रमाणात आपण कॅश उपलब्ध करून दिलीत, त्याचे काही फुटप्रिंट्स किंवा त्याचे काही पुरावे तुम्ही सादर करणार आहात का?
आम्ही सादर करू शकतो, जे काय आहे ते बँकेतून काढलेले पैसे असतील तर ते आम्ही सादर करू.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते कौशिक मोरे, यांनी आपली बाजू स्पष्ट केलेली आहे. निश्चितच कायदेशीररित्या तेही या सगळ्या विरोधात कारवाई करणार आहेत. कॅमेरा पर्सन अनुप रस्तोगीसोबत ऋत्विक भालेकर, ABP MAJHA, Mumbai.